हॅलो, नमस्कार. मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे हीच महालक्ष्मीचरणी प्रार्थना.
आज मी सकाळच्या वेळेलाच क्लिनिंग करायला घेतलं. खूप दिवस झाले, म्हणजेच पंधरा दिवस झाले होते सोफ्यावरचे कवर धुतलेले आणि पंधरा पंधरा दिवसानंतर मी माझ्या सोफ्यावरचे कवर क्लीन करत असते, कारण आता पावसाळा आहे आणि पावसाळ्यामध्ये कसं जरासं असं दमट वातावरण असतं आणि दमट वातावरणामध्ये तुम्हाला तर माहिती कपडे वगैरे पण सुकत नाही आहे आणि सुकली तरी पण असं बुरशी लागल्यासारखं होतं. त्याच्यामुळे असं क्लीन करणं गरजेचं असतं. तर आज मी सोफ्यावरचे कवर धुवायला काढलेले आहेत आणि आता हे मशीनमध्ये टाकते धुवायला. तर मी मशीनमध्ये हे लिक्विड वापरते, वॉशिंग पावडर वगैरे अजिबात वापरत नाही. मशीनची जी वॉरंटी आहे ती जास्त दिवस राहते, त्याच्यामुळे मग मी लिक्विड वापरते. तर आता मशीनला लावून दिलेलं आहे आणि आता मिनिटांवरती मी सेट करते, म्हणजे जास्त मिनिटांवर मशीन लावणार नाही आहे. जे रेग्युलर मिनिट असतात, म्हणजे मी एकोणीस मिनिटांवर, सगळ्यात कमी मिनिटं आहेत ही माझ्या मशीनची तरी, तर त्याच्यावरची एकोणीस मिनिटांवरती मी सगळे कवर लावलेले आहे. तर तुम्ही पाहू शकताय आज वातावरण कसं आहे. पाऊस थोडासा उघडलेला आहे, नाहीतर सतत चालू असतो. खूप दिवस झालं बाहेरच्या पॅसेजमधली क्लिनिंग केलेली आणि तसं तर झाडू आणि फरशी रोजच्या रोज क्लीन करते, पण जास्त Deep Cleaning केलीच नव्हती. हे चप्पल स्टँड तुम्ही पाहू शकताय. चप्पल स्टँड मी बनवून घेतलेलं आहे, पण ते एवढं सुंदर आहे ना की मला ते चप्पलला वापरूच वाटत नाही, त्याच्यामुळे मी घरामध्ये ठेवलेलं आहे. तर हे चप्पल स्टँड पण मी व्यवस्थित छान पुसून घेतलं, कारण रोज आपल्याला डेलीला चपला घालाव्या लागतात आणि त्या चपला कशाही ठेवल्या तर आपण म्हणजे घालताना काढताना खूप प्रॉब्लेम होतो. म्हणजे घ्यायचं पटकन तिथंच ठेवायचं, खराब झालेल्या चपला एक एकीकडे आणि स्वच्छ चपला एकीकडे, असं मला ठेवायचं होतं. कारण ना व्यवस्थित दारापुढे जर व्यवस्थित असेल आपला जो पॅसेज असतो किंवा दारापुढचं अंगण जर व्यवस्थित असेल किंवा स्वच्छ असेल तरच घरामध्ये लक्ष्मी येते, लक्ष्मी टिकते. तर असंच माझं चालू असतं. तर आज सकाळच्या वेळेलाच पॅसेजची सुद्धा क्लिनिंग करायला घेतली. चप्पल स्टँड पुसलं, सगळ्या पूर्ण चपला वगैरे झटकून पुन्हा व्यवस्थित ठेवल्या. आणि ह्या तुम्ही कुंड्या पाहू शकताय, कुंड्यांमध्ये झाडे लावलेले आहेत आणि मला झाडे लावायला प्रचंड आवडतं, कारण ना झाडं झाडांना बघितलं ना की एक पॉझिटिव्ह एनर्जी येते आणि ऑक्सिजन पण मिळतो आपल्याला. त्याच्यामुळे मला खूप झाडे लावायला आवडतं आणि दारापुढे मी अशी झाडे लावलेली आहेत. तुम्ही पाहू शकता किती छान दिसत आहे. तर आता ही सगळी क्लिनिंग चालू असते माझी आणि हे मी बाहेरचं क्लिनिंग ना पंधरा पंधरा दिवसाला असं Deep Cleaning करते, डेली नाही करत. डेली फक्त झाडू आणि फरशी असते आणि बाकी मग पंधरा पंधरा दिवसाला असं क्लिनिंग करायचं, म्हणजे छान पण वाटतं आणि सगळं स्वच्छ झाल्यासारखं पण वाटतं. आणि आता तर खूप सारे सणवार येत आहे.
आषाढ महिना तर संपत म्हणजे संपलेला आहे आणि म्हणजे संपत आलेला आहे. आता दोन तीन दिवसानंतर संपेलच, श्रावण महिना चालू होईल, गणपती बाप्पा येतील. गणपती बाप्पा येण्याच्या अगोदरसुद्धा भरपूर सारी कामं आहेत मला घरामध्ये. क्लिनिंग झालं, बाकीचंसुद्धा भरपूर कामं असतात घरामध्ये. काही गोडाधोडाचे पदार्थ बनवायचे असतात, गणपती बाप्पांसाठी तयारी करायची असते, तर अशी भरपूर सारी कामं असतात. तर हे पॅसेज पाहू शकता, ह्याचे जे ग्रिल आहेत ना ते सुद्धा क्लीन करावे लागतात मला, कारण आपण झाडू वगैरे मारतो आणि त्याच्यामुळे ते खूप खराब होतं आणि त्याच्यावरती धूळ साठली जाते आणि मला धुळीची खूप खूप ॲलर्जी आहे. त्याच्यामुळे मी ना सतत असं साफ करत राहते, सतत क्लीन करत राहते. जेवढं आपण आपलं घर स्वच्छ ठेवू, अंगण स्वच्छ ठेवू, तेवढं आपल्याला आपल्यासाठी चांगलं असतं. ते पॉझिटिव्ह काय म्हणतात, पॉझिटिव्ह वातावरण निर्माण होतं आणि मला आवडतं असं क्लिनिंग वगैरे करायला, छान वाटतं. तर आता ना ते बाहेर ना फरशी पुसायला मावशी वगैरे आहेत, येतात त्या मावशी पण आहे ना. काय होतं ना, सगळीकडून ते मॉप पुसून आणलेलं असतं आणि त्याचा वास आहे ना खूप खराब येतो. त्याच्यामुळे मी माझं स्वतः स्वतःच पुसणं प्रेफर करते. माझं मला स्वतःचं अंगण छान आणि क्लीन ठेवायला आवडतं. रांगोळी वगैरे काढायला पण आवडतं, तर रांगोळी पण काढायची आहे. पण सध्या तात्पुरती आता मी छान फिनाईल टाकून फरशी पुसून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर आता मी मशीनमध्ये कपडे धुवायला टाकलेले आहेत. तर जे सोफ्याचे कवर होते ना ते सुकायला घातले मी खिडकीमध्ये. तिकडून थोडीशी हवा जास्त येते, त्याच्यामुळे म्हटलं ते जाड कवर आहेत तिकडे टाकावी म्हणून बेडरूमच्या खिडकीमध्ये ते टाकलेले आहेत. आणि बाकीची सगळी कपडे आता मी गॅलरीमध्ये सुकायला टाकते मशीनमधली. तर गॅलरीमध्ये मी अशा रश्शा बांधलेल्या आहेत, अगोदर नव्हत्या बांधलेल्या मी, पण पाऊस जसं स्टार्ट होतो ना तसं बांधावंच लागतं. आणि मला वाटतं हे प्रत्येकीच्या घरामध्ये होतच असणार आहे. जिथे जागा मिळेल तिथे आपण कपडे, आपण ज्या गृहिणी आहोत ना ते सगळे कपडे वगैरे तिथे टाकत असतो सुकण्यासाठी. काही वेळा तर नाही सुकले तर फॅनखाली पण टाकावे लागतात. काही जाड जाड कपडे वगैरे असली तर मी ह्या गॅलरीवरती सुद्धा टाकते. तर डेलीचं जी कामं असतात ती लेडीजला अजिबातसुद्धा चुकलेली नाही आहेत, ती रोजच्या रोज करावी लागतात. आणि माझं हे रोजचंच रुटीन आहे, रोज काम असंच चालू असतं, फक्त थोडाफार इकडे तिकडे बदल असतो. हे इंडोर प्लांट आहे आणि ते काय झाले ना तेच काही समजत नाही, त्याच्यामुळे म्हटलं चला दोन दिवस त्याला थोडंसं बाहेर ठेवूया, बाहेरची हवा पण थोडी लागू द्या म्हणून बाहेर ठेवलेलं आहे. कपडे सुकायला घालून झालेले आहेत आणि कपडे सुकायला घालून झाल्यानंतर लगेच मी मशीन पण थोडीशी पुसून घेतली. तर असं मशीनचंसुद्धा क्लिनिंग अधूनमधून करावं लागतं, कारण त्यामध्ये कचरा वगैरे साठतो, कपड्यांचा वगैरे असतो किंवा मग काही जर कपड्यांमधले बटन वगैरे तुटलं किंवा काही जरी पडलं तरी ते जे खाचे आहेत ना त्याच्यामध्ये साठलं जातं, ते क्लीन करावं लागतं. तर ते मी करतेच, आठ ते दहा दिवसानंतर मी क्लीन करते. आता बाहेरचा पॅसेज ना सुकला होता, त्याच्यामुळे म्हटलं चला आज रांगोळी काढूया, कारण रांगोळी काढायला मला प्रचंड आवडतं आणि खूप छान छान रांगोळ्या काढायला येतात मला. पण डेली मी अशा छोट्या छोट्याच रांगोळ्या काढते आणि सणवार असेल तर खूप मोठ्या रांगोळ्या काढते. मला फार आवडते रांगोळी काढायला आणि रांगोळींचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर मला नक्की सांगा, मी माझ्या व्हिडिओमध्ये नक्की अटॅच करत जाईल रांगोळीचे व्हिडिओ. खूप सुंदर सुंदर येतात. तर रांगोळी काढून झालेली आहे आणि छान वाटतं. दारामध्ये रांगोळी असेल ना तर निगेटिव्ह ऊर्जा आतमध्ये येत नाही, वाईट विचारसुद्धा आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. त्यासाठी अशी रांगोळी दारामध्ये नेहमी असावी, रोज डेली असावी आणि छान वाटतं. त्याच्यामुळे मग मी असं करते. तर आता मी सगळं काम झाल्यानंतर फेस पॅक बनवलेला आहे. मला हा बेसनचा फेस पॅक फार आवडतो. तर ह्याच्यामध्ये मी घेतलेला आहे बेसन, हळद आणि दूध घेतलेलं आहे. सगळं काम झाल्यानंतर म्हटलं चला आपण आपल्या चेहऱ्याचीसुद्धा थोडीफार काळजी घेतलीच पाहिजे आणि चेहरासुद्धा आपला छान दिसला पाहिजे, कारण आता पावसाळा आहे आणि पावसाळ्यामध्ये आपला चेहरा खूप चिकट होत असतो, चिवट होत असतो. त्याच्यामुळे चेहऱ्याची काळजी घेणं गरजेचं असतं आणि माझं हे आठवड्यातून दोन ते तीन वेळा चालूच असतं. मी माझ्या चेहऱ्याची काळजी सतत घेत असते. जास्तीत जास्त करून मी डी आय वाय गोष्टी वापरत असते. घरगुती गोष्टी वापरूनच मी जास्त चेहऱ्याची काळजी घेते आणि तेच बेटर पडतं मला असं वाटते. खर्चही वाचतो आणि छान पण वस्तू असतात आपल्या घरातल्या, आपल्या डोळ्यादेखत, त्याच्यामुळे मग आपला चेहरासुद्धा छान राहतो. तर हळद, बेसन आणि दूध काय काम करतं, आपल्या चेहऱ्यावरती जर मुरुमे असतील, पिंपल्स असतील किंवा काळे डाग असतील किंवा मग ज्यांना ब्लॅक हेड व्हाईट हेडचं प्रमाण जास्त असतं ना, तर त्यासाठी तुम्ही हळदीचा बेसनाचा लेप जर लावला, स्क्रब जर केलं ना तर खूप छान रिझल्ट मिळतो आणि ब्राईटनेस पण येतो आपल्या चेहऱ्यावरती. आपला चेहरा ग्लो करायला लागतो, खूप छान दिसतो चेहरा आणि मी हे कायम करते. त्याच्यामुळे म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. आणि असंही सकाळपासून माझं भरपूर काम झालं होतं. मी दाखवलं एवढंच नाही, बाकीचंसुद्धा भरपूर काम असतं. सकाळी टिफिन वगैरे असतात, टिफिन झाले, किचन क्लीन केलं, त्याच्यानंतर फरशी झाली घरामधले, बाथरूम वगैरे क्लीन केलं, अशी भरपूर सारी काही देवपूजा असते. आणि त्या कामानंतर मग हे स्वतःकडे सुद्धा पॅम्पर करायला लक्ष दिलं पाहिजे, स्वतःलासुद्धा पॅम्पर केलं पाहिजे. तर आता फेस पॅक मी चेहऱ्याला लावून घेतलेला आहे, ज्याच्यामुळे माझा चेहरा ग्लो पण करेल आणि छान पण दिसेल. तर आता फेस पॅक जास्त पण आपल्याला ड्राय करायचा नाही आहे, सेमी ड्राय झाल्यानंतर आपल्याला धुवून काढायचा आहे. तर मी आता चेहरा धुतलेला आहे पाण्याने आणि तुम्ही पाहू शकताय चेहऱ्यावरचा रिझल्ट, चेहरा किती छान दिसतोय, किती ग्लो करतोय चेहरा. तुम्ही असा फेस पॅक नक्की चेहऱ्याला लावा, खूप छान वाटतो.
तर मी सकाळी हळद, बेसन आणि दुधाचा लेप लावला होता, म्हणजे फेसपॅक केला होता, तो फेसपॅक लावलेला आणि चेहऱ्यावरती ग्लो पाहू शकताय तुम्ही, खूप छान ग्लो येतो. काहीही बाहेरचे प्रोडक्ट वापरण्याची गरज नाही आहे. खरं सांगते तुम्हाला, खरंच खूप छान बेस्ट रिझल्ट मिळतो. तुम्हाला तर दिसतच असेल. तर खूप वेळ झाला आता काम चालू आहे, तर आता मी नाश्ता करून घेते आणि त्यानंतर आपला ब्लॉग एंड होईल.
तर कसा वाटला तुम्हाला माझा हा व्हिडिओ? आवडला का? आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.